जगप्रसिद्ध सातारा हिल मॅरेथॉन स्पर्धेचा खासदार उदयनराजेंच्या हस्ते झाला शानदार शुभारंभ. सातारा हिल मॅरेथॉन संपूर्ण जगात वैशिष्ट्यपूर्ण, खासदार उदयनराजे भोसले. सातारा हिल मॅरेथॉन ही डोंगरावर होणारी संपूर्ण जगातील वैशिष्ट्यपूर्ण मॅरेथॉन आहे. साधारण तेरा वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न या मॅरेथॉनच्या निमित्ताने दरवर्षी साकारत आहे, याचा आनंद वाटतोय, असे प्रतिपादन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केले. सातारा रनर्स फाउंडेशनतर्फे आयोजित सलग तेराव्या वर्षाच्या सातारा हाफ हिल मॅरेथॉन स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी पोलीस परेड ग्राउंडवर ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, संयोजन समितीचे अध्यक्ष doctor Aditya Ghorpade, advocate Kamlesh Pisal, doctor Chandrashekhar Ghorpade, doctor Sandeep Kate यांच्यासह सातारा रनर्स फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व देशभरातून आलेल्या धावपटूंची उपस्थिती होती. यावेळी खासदार उदयनराजे भोसले म्हणाले की कास हे पूर्वीपासूनचे माझे आवडते ठिकाण आहे. मी नेहमीच घाटाई मंदिर कास परिसरात जातो. एकदा डॉक्टर चंद्रशेखर घोरपडे यांच्या समेत त्या मार्गावरून जात असताना सातारकरांच्या आरोग्य संवर्धनासाठी आणि त्यांना व्यायामाची आवड लागावी यासाठी काहीतरी ठोस उपक्रम ठेवूया अशी चर्चा झाली आणि त्यातूनच सातारा हाफ हिल मॅरेथॉनचा जन्म झाला. निरोगी शरीर हीच प्रत्येकाची खरी संपदा असते आणि ते तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा ठरतो. सातारा हाफ हिल मॅरेथॉनच्या निमित्ताने अनेकांना व्यायामाची आणि धावण्याची सवय लागली. तसेच या स्पर्धेत स्थानिक आणि राज्यभरातून, देशभरातून इतकेच काय परदेशामधूनही धावपटू येतात. हे या स्पर्धेचे अनोखे यश आहे. भविष्यात ही मॅरेथॉन संपूर्ण जगभरात नावलौकिक कमवेल असा मला विश्वास आहे. धावपटूंना मॅरेथॉनमुळे जशी ऊर्जा मिळते तसेच अशा उपक्रमामुळे संपूर्ण समाजाला गती आणि ऊर्जा मिळते. रनर्स फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी तसेच सातारकर नागरिक, प्रायोजक या सर्वांच्या अथक परिश्रमातून होत असलेल्या सातारा मॅरेथॉनचे नाव जगभर व्हावे अशा सदिच्छा यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे
सातारा पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित
तेरा वर्षापूर्वी
भोसले यांनी दिल्या.
सातारा पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
तेरा वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल?
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, B G G sponsored and powered by Mars. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे.
आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
And committee team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे.
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आता ती या तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे. आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढे चाललेला आहे, बोगद्यात येत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
एक्झॅक्टली.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
हाफ मॅरेथॉन ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, जंगल का शोर कुत्ते की मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटीफुल है.
मी कालच विचार विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण प बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कासची, सातारची, की ही डोंगरावरची मॅरेथॉन आहे.
आपल्या इथं डोंगर कितना ब्युटीफुल है. तो आपली मॅरेथॉनचा track will start from सा पोलीस परेड ग्राउंड.
आणि बाकीच्या तर काय
सुरुवात करतात शंभर मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं.
फ्लॅट सरफेसवरती असतात.
प्लीज तू पोहू नका. बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहरी नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वर वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांनी लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपलं आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असेल, शक्ती तर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून घेतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पायलट व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर समर्थ
जवळजवळ योगेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहेत.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस जसं मी सांगितलं.